पंतप्रधान narendramodi यांची महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ एक जाहीर सभा पार पडली पुण्यामध्ये आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर एक है तो सेफ है असा नारा देत भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. आपण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे मुकुट धारण करून या ठिकाणी सभेत सहभागी झालात, काय सांगाल?
मी याचं डिटेल तुम्हाला पहिल्या तुम्ही याच्यावरती गेला अक्षरावरती, तर पहिलं अक्षर आहे एक, तर त्याचा हिंदू हितासाठी आपण मतदान केलं पाहिजे याचा साईन घेऊन आम्ही त्या कार्यकर्त्याच्या डोक्यात हिंदूंची भगवी टोपी घातलेली आहे. दुसरा आहे क, तर त्याच्यामध्ये आपल्या संविधान ज्यांनी बनवलं असे डॉक्टर आंबेडकर साहेबांना आम्ही अभिवादन करण्यासाठीचा आमचा दुसरा कार्यकर्ता आहे. पुणेरी पगडीचा मान आम्ही केलेला आहे. माझ्याकडे तो अक्षर आलेला आहे, तो म्हणजे डायरेक्ट ईश्वर आमच्या बरोबर आहे अशी आमची भावना आहे. इकडे ज्योतिबा फुलेजींनी जे महिला सक्षमीकरणासाठी काम केलं त्यांचा आदर्श ठेवण्यासाठी, त्यांचा रिस्पेक्ट ठेवण्यासाठी इथं ज्योतिबा फुले साहेबांची पगडी घातलेली आहे. मावळा कर्मठ मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, त्यांच्या रिस्पेक्ट करण्यासाठी ही शिंदेशाही पगडी आहे. आणि तसंच क्रांती सेनेची पण आम्ही टोपी घातलेली आहे. या सर्वांचं मिळून आम्ही सगळे एक आहोत आणि जर आम्ही एक राहू तर आम्ही सेफ राहू ही भावना आमची आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी जी घोषणा दिली की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, तो याच्यावरतीच आम्ही इथून पुढचा वाटचाल करणार आहे आणि तो नारा लोकांमध्ये जावं म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
मोदींची सभा पार पडलेली आहे, कसा उत्साह आहे, काय शिकायला मिळालं?
खूपच उत्साह पाहायला मिळाला. लांब लांब लोक आले होते. पुण्यातील नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना विकासाच्या मुद्द्यावर जी जी निवडणूक लढली जात आहे त्याला नक्कीच मोदी साहेबांना सपोर्ट करून आपल्या पुण्याचा, आपल्या महाराष्ट्राचा आणि पर्यायानं आपल्या हिंदुस्थानचा विकास साधण्यासाठी मोदी साहेबांना पुणेकर जनता नक्कीच सहकार्य करेल ही माझी अपेक्षा आहे.
मोदींनी असं सांगितलंय की जाती जातींमध्ये भांडणं लावून मोदींनी असं सांगितलं की जाती जातींमध्ये भांडणं लावून आरक्षण संपवायचे.
आरक्षण संपणं हे चुकीचं आहे, म्हणजे हे लोकांमध्ये फक्त फूट पाडण्याचं काम आहे, बाकी काही नाही. एक राहावं आणि सेफ राहावं हेच आमचं नारा आहे.
जाती जातींमध्ये भांडण लावून काँग्रेसला आरक्षण संपवायचे असं मोदी म्हणतात.
हो, ते बरोबर आहे. काँग्रेस 70 वर्षापासून हेच सगळी कूटनीती करत आली आहे आणि हे खरं आहे आणि हे बरोबर आहे. काँग्रेस एकदम देशासाठी एकदम रोग आहे आणि या रोगाला आपण फक्त त्याला घालवू शकतो. हे आपली मेन मोटो असावं आणि आपण मोदीजींना परत आणावं.
आणि एक बोलायचं नाही.
म्हणूनच आमचा नारा आहे की एक है तो सेफ है.
एक है तो सेफ है.
काँग्रेसची जी फुटीरवादी फूट पाडायची आणि राज्य करायचं ही काँग्रेसची नीती जी अंग्रेजी नीती जी काँग्रेसने अवलंबली आहे तिला आम्हाला काउंटर करण्यासाठीच एक राहू तर सेफ राहू म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत आणि हेच आमचा मेसेज या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
आणि काँग्रेसने दिलीच ना घोषणा की जातीनिहाय लोक जनसंख्या हे करा, मोजा म्हणून, तर जातीनिहाय लोकसंख्या मोजणे हाच एक मोठा दोष आहे ना, नाही तर मग आतापर्यंत जाती नसत्याच आल्या ना, तर ते सांगणं हाच एक मोठा गुन्हा आहे त्यांचा.
असे ते म्हणाले की 370 कलम काँग्रेसने आजवर हटवलं नाही, आम्ही हटवलं आहे, तर काँग्रेस त्याला परत लागू करण्याच्या प्रयत्नात आहे.
हे दुर्दैव आहे आणि काँग्रेसची विचारधारा हीच राहिलेली आहे पहिल्यापासून, म्हणून तर लोकांनी त्यांना नाकारले, वेळोवेळी नाकारले, 3 वेळा नाकारले. आणि हे लोकांच्या सगळं लक्षात येतं की हे कोणाचं लांगून चलन करतात, कशासाठी करतात आणि त्यांचाही विकास नाही आणि देशाचाही विकास नाही. म्हणून तर हे सगळं मोदीजींच्या मागे जनता एवढ्या मोठ्या प्रमाणात उभी आहे आणि त्यांना तिसऱ्या वेळेस सक्षमपणे आपण सरकार दिलेलं आहे. आपल्याला हाच तर अभिमान आहे की एक राहायचंय आणि सेफ राहायचंय, हाच विचार घेऊन आपण पुढे जाणाऱ्यांच्या मागच राहणार आहोत, आपण फोडणाऱ्यांच्या मागे राहणार नाही. हाच विषय, हाच निरोप यातून द्यायचा आहे.
आणि हे सिद्ध पण झालंय की 370 कलमा अन्वये जे काय पैसे भारतातनं गेले 70 वर्ष ऍक्च्युअली पाकिस्तान त्याच्यावर पोचला जात होता आणि गेल्या 10 वर्षात जसं ते बंद झालं तर पाकिस्तानचा दिवाळ दिवाळ निघालेला आहे. आणि एक मुद्दा घेतलेला नाहीये सगळ्याच वक्त्यांमध्ये, एक मुद्दा मला नक्की आठवला की तो घेतला नाही. आजचं गेल्या महिन्याभरातलं चायनीजचं जे आक्रमण 60-70 वर्ष आमच्या उरावर बसलं होतं ते मागं हटवलं गेलं सैन्याच्या रूपात सुद्धा. तर हा मुद्दा कोणताच वक्ता बोलला पण नाही आणि त्याचा मला खेद वाटतो की एवढा मोठा 60 वर्षाचा दहशतवाद चीनचा फक्त भारतावरच नाही तर सगळ्या जगावर पसरला होता, तो मोदींनी मोडून काढलाय. हे सगळ्यात मोठी त्यांची कामगिरी आहे, सगळ्यात मोठी, की त्याच्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिकच द्यायला पाहिजे. पण हा दुर्दैवाने कोणीच हा मुद्दा मांडला नाही.
आपण बघतो की आता narendramodi ची पुण्यामध्ये जाहीर सभा पडलेली आहे. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. एक है तो सेफ है असं म्हणत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या सभेमध्ये सहभागी झाले. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहार सर, आर्तप्त चौधरी, TOP NEWS MARATHI, Pune.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून.
TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83849505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.